नमस्कार सर्वांना, सुप्रभात. आज सोमवार आहे. आज उपवासाचा दिवस, सर्वांचा उपवास. त्याच्यामुळे आजचा आमचा नाश्ता हा उपवासाचाच असेल. त्याच्यामध्ये मुगाची भाजी आणि चपाती हा आज खास नाश्ता असेल. त्यासाठी कांदा, लसूण, टॅमॅटो, बारीक चिरलेली बटाटी, मिरची, कोथिंबीर हे सर्व बारीक करून घेतलं आहे. आता अमिता भाजीची तयारी करेल, भाजी ठेवेल आणि त्यानंतर चपाती. आज थोडक्यात नाश्ता होईल, कारण भाजी आणि चपाती व्हायला वेळ लागत नाही. डब्यासाठी जो भात बनवावा लागतो तो तयार आहे, त्याच्यामुळे डबासुद्धा लगेच होईल. तर पुढला व्हिडिओ तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. तर नेहमीप्रमाणे सकाळी कामाला सुरुवात करण्याआधी पहिला चहा. चहा पिऊन फ्रेश झाल्यानंतर मग बाकीच्या पुढल्या कामाला सुरुवात. तर आपण पाहू शकता की भाजीसाठी मूग काढून ठेवले आहेत, मस्त मोड आलेले आहेत. त्याच्यामुळे मूग लवकर पटकन शिजतील आणि भाजीसुद्धा लगेच तयार होईल. कोणत्याही कडधान्याची भाजी करण्याआधी ते कडधान्य जे आपण आदल्या रात्री वगैरे भिजत घालतो ते प्रथम निवडावं लागतं. हे तर सर्वांनाच माहिती आहे, कारण त्याच्यामध्ये काही कडधान्य ही उमळत नाहीत भिजूनसुद्धा, तर ती कडक राहतात. तर भाजीमध्ये ती पूर्णपणे न शिजल्यामुळे ती तशीच कच्ची राहतात. तर ती पूर्ण शिजण्यासाठी सर्व कडधान्य ही भिजत ठेवली जातात आणि नंतर सकाळी भाजी करण्याआधी त्यातली जी कडक असतील, जे भिजलेले नाही आहेत, असे सर्व कडधान्य ही एक एक शोधून वेगळं केलं जातं. त्याप्रमाणे हे सेपरेट करून भाजीला सुरुवात करणार. आपण पाहू शकता की मुगाची भाजी बनवण्यासाठी कांदा, लसूण हे सगळं एका टोपामध्ये परतवलं जातं आहे. कांदा लसूण थोडा लालसर <clears throat> होईपर्यंत ते परतवलं जाईल. त्याच्यामध्ये हिंग, हळद टाकलेली आहे. बाकी बटाटे, बारीक चिरलेली मिरची, टॅमॅटो आहे. मिरची टाकूनसुद्धा थोडंसं भाजीला तिखटपणा येण्यासाठी थोडा मसाला टाकत आहोत. आम्हाला भाजी थोडं तिखट असेल, कोणताही पदार्थ, भाजी असो, कालवण, चिकन, मटण, थोडं तिखट असेल तर खायला बरं वाटतं. आता हे सगळं एकत्र ढवळलं जात आहे. आमचा मुलगा आज फक्त दूध पिऊनच जात आहे. त्याला भाजी चपातीमध्ये एवढा इंटरेस्ट नाही आहे, तर तो दूध पिऊनच अकॅडमीला निघत आहे.
आता मूग टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकलेला आहे, बटाटा टाकलेला आहे, फक्त कोथिंबीर टाकायची बाकी आहे. आता हे व्यवस्थित ढवळून वाफेवर ठेवलं जाईल, शिजवण्यासाठी ठेवलं जाईल. सर्व व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर त्यानंतर त्याच्यावर कोथिंबीर टाकली जात आहे. कोथिंबीरमुळे जेवणाला चव येते, तिचा वासही खूप सुंदर असतो. आता हे झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवलं आहे. जवळपास 15 मिनिटात आपली भाजी तयार होईल. आपण पाहू शकता की जवळपास 15 मिनिटानंतर भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता बाकी राहिले ते फक्त चपाती बनवणं. चपाती झाली की आपला नाश्ता तयार असेल. भाजी शिजून तयार झालेली आहे, पूर्णपणे सुकलेली आहे. आता पुढली तयारी म्हणजे चपाती बनवण्याची. तर त्याच्यासाठी पीठ मळले जात आहे. थोड्याच वेळात चपातीच्या गोळ्याहून चपातीसुद्धा तयार केली जाईल. चपातीचं कणिक मळून झालेलं आहे. आता गोळ्या तयार केल्या जात आहेत. नेहमीपेक्षा चपाती थोडी कमी असतील, कारण उपवास असल्यामुळे मुलगा काही चपाती भाजी खात नाही, त्याच्यामुळे आज 4-5 चपात्या कमी होतील. तर त्याच्यानंतर चपात्यांचे पूर्ण गोळा तयार झाल्यानंतर लाटून चपाती भाजायला घेतली जाईल. तर चपात्या लाटून झालेल्या आहेत. आता भाजण्यासाठी तवा ठेवलेला आहे. तवा गरम होत आहे, तिथपर्यंत बाकीच्या चपात्या लाटून घेतल्या जातील. तर आपण पाहू शकता की तवा छान प्रकारे तापला आहे, अगदी तेलाची वाफ निघत आहे. त्याच्यात हे आता चपाती टाकत आहोत. चपात्या भाजून घेण्यासाठी वेळ लागत नाही, कारण तवा खूप फास्ट तापतो आणि तवा व्यवस्थित तापला असेल तर चपात्यासुद्धा पटापट भाजून होतात. जवळपास या सर्व चपात्या एक 15 मिनिटामध्ये पूर्णपणे भाजून होतील. तर आपण पाहू शकता की शेवटची चपाती भाजायची बाकी आहे. बाकी सर्व चपात्या भाजून झालेल्या आहेत आणि आता लवकरच नाश्त्याला बसणार आहोत. तर बंधू भगिनींनो, आमचा नाश्ता तयार आहे आणि सर्वजण नाश्त्यासाठी येत आहेत. ही माझी प्लेट, ही आईबाबांची प्लेट.
आणि ते आम्ही त्याची प्लेट. अशा प्रकारे आता सर्वजण नाश्त्याला येतील, नाश्ता होईल, त्याच्यानंतर जो तो आपापल्या कामाला लागेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून आम्हाला कळवा आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा सुप्रभात. नमस्कार.